चला, आज रविवार आहे. आज व्हिडिओची सुरुवात करते बघा चिकूपासून. हे चिकूच्या प्लांट मला 2 वर्ष झाले असं किंवा 3 झाले, लक्षात नाही. एकही चिकू याच्यावर येत नव्हते. भरपूर फुलं येत होते पण ते सुकून जात होते. पण हार मानायचं नाही बागकामामध्ये, हे गोष्ट खूप शिकायला मिळते. यावेळेस याने मी पूर्ण कटिंगच करून टाकली होती, याची हार्ड प्रुनिंग केली होती आणि त्याच्यामुळं बघा आता यावर्षी मला ना चिकू आणि हे बघा किती सुंदर फुलपाखरे. मला तर वाटलं हे खराब झालेलं असेल म्हणून मी असं स्तब्ध होतं नाही म्हणून हात लावून बघितलं तर छान असं चालत होतं. आणि आपल्यासोबत ह्या सगळ्या जीवजंतूंना आपल्या झाडांचा खूप छान उपयोग होत असते. निसर्ग जपण्याचं काम थोडंसं आपणही करतो आहे, हे बघून छान आनंद मिळते. आणि आज Sunday garden overview आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बघते आता इथे काय काय दाखवता येईल, संपूर्ण भाग दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि आज व्हिडिओला खूप जास्त वेळ झालेला आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला तरी अजून दिवस तर पूर्ण गेला नाही. बघा आता बोन्साई कडुलिंब तयार झाला आहे. बघा तुम्हाला या मुळ्यावरून तयार लक्षात येते. आणि या बोन्साई जास्वंद तयार केलेला आहे मी हा. आणि याच्यावर संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर मला तशी कमेंट करा, कसं केलं तर मी नक्की सांगेल. कारण एकमेकाला सांगून किंवा एकमेकाचं बघून आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो. आणि ते टोमॅटो बा हे नंतर आलेलं प्लांट आहे आणि हे आधीचे प्लांट आहे ना, त्याला बघा आधी हे काही टोमॅटो तर होतेच पण नवीन ग्रोथ आणि फुलं येत आहे. आणि मी बाकीची झाडं बरेच काढून टाकले, ते जर राहू दिले असते ना परत त्याला आले असते. बघा खूप घाई करतो आपण कधी कधी. आणि इथं बघा कांद्याची पात अशी लावत राहते मी, कारण जेवणाची चव तर वाढते आणि नेहमी मिळतसुद्धा लागते. इथं मी लावलेलं आहे कोथिंबीर आणि मेथी. यावर्षी मला कोथिंबीर छान लावायची, कारण मला कोथिंबीर खूप आवडते जेवणामध्ये आणि घरच्या कोथिंबीरची तर चवच वेगळी. आणि ते पावसाळ्यानंतर आता हे दिवस आहे ना, हिवाळ्यातच छान येते मेथी कोथिंबीर. आणि इथं मिरच्यासुद्धा लागलेल्या आहे आणि पालकसुद्धा मी थोडा जास्त लावते, कारण मला पालक लागत असते भाजीला, भरपूर उपयोग होत असते पालकाचा. ज्या भाज्या लागते ना जास्त त्याच मी लावलेल्या आहे. पण मला फुलकोबीचे वगैरे रोपं लावायचे होते, कारण पावसाळ्याच्या आधी लावले ना तेव्हा किडे पण यावर्षी पावसामुळे इतके होते ना, ते रात्री येऊनच पूर्ण रोपं खात होते. आणि फुलकोबीचे रोपं जास्त खाल्ले जाते, एक दोन ब्रोकलीचं तरी आहे उरलेलं, फुलकोबीचे जास्त खाल्ले त्यांनी. आणि आता मी बघेल मिळाले तर, कारण आता एकदमच सर्व कामं आलेले आहे आपले. बघा दिवाळीची साफसफाई आणि बागकामसुद्धा, हे पण प्लांट आता छान चाललेलं आहे. आणि इथं बघा हे पिंक फुलं मला खूप जास्त आवडतात, खूप छान दिसतात बागेमध्ये आणि खूप कमी काळजीमध्ये ते चालत असतात. पहिले मी वॉटर लिली सेल केली ना तेव्हा मी त्याच्यासोबत फ्री दिले होते सगळ्यांना बी म्हणून थोडे थोडे, म्हणजे एक दोन जरी झाडं म्हटलं कोणाकडे लागले तर नवीन नवीन सगळीकडे हे फुलं छान असे रंग पसरवतील, हा उद्देश होता. आणि होते त्याचे बी तर मग मी दिलं होतं. आणि इथं बघा अडनियमचे प्लांट, हे सर्व अडिनियम मी इथं ठेवलेलं आहे एका साईडला. खूप प्लांट हे मोठं झालेलं आहे आणि याचं कोडेक्ससुद्धा छान झालं आहे. असं डार्क रेड कलर आहे याचा बघा, आणि याचा थोडा पिंकमध्ये आहे. मला तर वाटलं दोन्ही एकच रंग आहे पण वेगवेगळे निघाले. बघा किती छान तयार झालं.
आणि एक जे मदर प्लांट होतं ना त्याच्यावर मला व्हिडिओ बनवायचा आहे, काय झालं होतं त्याच्याबद्दल सर्व सांगायचं आहे. बघा हा मी एक वेळा घेतला होता मी हे ऑनलाईन, हा जो दिसतो तुम्हाला छोटासा, बघेल समजेल आता याचा, कारण याचा रंग खूप छान दिसला होता मला म्हणून घेतला होता. पण अजून फुलं आलेलं नाही आहे, समजेल कोणता रंग निघते तर. आणि इथे बघा सगळं आता आपले काय हे प्लांट आता हे हळूहळू खराब होणार आहे आपले. आणि कोणाला पाहिजे असेल ना तर मला हे सेल करायचं तर डबल पॅटल निशिगंध आहे, कारण हे आधीचे बघा दोन मी बल्ब काढून ठेवले होते ना, याला असेच नवीन नवीन फुटवे फुटलेले आहे. आता मी हे असे पडल्यापेक्षा लावून देते म्हटलं जमिनीत, कारण कधी कधी जागासुद्धा नसते ना, इतकं भरपूर तयार होतात. तर भरपूर लावलेसुद्धा आहे मी मोकळे करून. आणि हे नवीन काढायला म्हटलं जर पाहिजे असेल तर कमेंट करा, म्हणजे मग मला व्हिडिओ बनवायला चालते. आणि इथं बघा याचा आवाज येते ना इथं पक्ष्यांचा वगैरे, म्हणून ही मांजर केव्हाची इथे येऊन बसलेली होती, कारण पक्षीसुद्धा बागेमध्ये येते. आणि इथे सगळे कलांची अजून रोपे आहे ना खूप छोटे आहे यावर्षी, कारण कटिंग खूप वेळाने लावली. आणि काही काही पानं आहे ना पावसामुळे किंवा किड्यांनी खाल्ले होते, आता त्यांच्यावरसुद्धा, कारण ऑर्गॅनिक बागकामामध्ये कसं केमिकलचा वापर नसल्यामुळे त्यांनासुद्धा त्याची चव चांगली लागत असेल. आणि अशा पद्धतीने मी लावून घेतले ते दोन बल्ब. आणि इथं वालाच्या वेलाला बघा थोडेसे फुलं आले. हा वेल मी याच्यासाठी लावत नाही, याच्यावर आहे ना मावा कीड भरपूर प्रमाणात पडत असते. आणि ते तयार हे पण सुद्धा झाले बघा तुम्ही, खाणारेसुद्धा कीड आहे ना याच्यावर तयार झाली. म्हणजे शत्रू कीड झाली की मित्र कीडसुद्धा होते, पण इतकी कंट्रोल व्हायला मात्र वेळ लागत असते. म्हणून मी वालाचे वेल बरेच काढलेले आहे. आणि इथे बघा आपले पपई पहिल्या बॅचपेक्षाही दुसरी बॅच खूप जास्त आलेली आहे आपल्या कॅरीमध्ये, आणि प्लांट पण खूप उंच झालेलं आहे. पहिले खाली लागले होते, आता बघा सर्वात वर लागलेले आहे. आणि इथं होते पहिले. आणि पहिल्यांदा मी हँगिंग प्लांटर लावले आता थोडेसे, इथं काम केलं आणि त्याच्यामुळे जागा आहे. आणि इथं पक्ष्यांसाठी आपले दाणे पाणी. आणि मला हे ना केळीची झाडं दिसायलाच खूप छान वाटत आहे. पूजेला तर आपल्याला पानं लागतातच, पण त्याच्यासाठी मी खाली लावलं आहे अंगणामध्ये. आणि हे फक्त असेच ठेवले, याचे पानं मी तोडत नाही, मला छान वाटते. आणि इथं पक्ष्यांसाठी सुद्धा ठेवलेलं आहे, कारण सकाळी सकाळी आहे ना चिवताईचा आवाजानंच माझ्या दिवसाची सुरुवात होत असते खरं तर. आणि इथं असे थोडेसे घरटेसुद्धा लावलेले होते मी. आणि आता हे अंगूरचा वेल आहे ना, याची पण पूर्ण कटाई करावं लागेल, कारण आता हिवाळ्यात बघा असं हळूहळू करून पूर्ण खराब होते. आणि उन्हाळ्यात किती छान वाटते, हिवाळा संपला की खूप छान ग्रोथ होते त्याची. आणि हे मी दोन बल्ब बोलवले होते बघ खूप दिवसापूर्वी, आज मला दिसले ना, म्हटलं जाऊ द्या असेच लावून बघा किती दिवस ठेवायचे त्याला म्हणून. आणि हे सुकलेले फुलं असे राहतात ना थोडेसे जुने झालेले, म्हणजे सुकतल्यासारखे वाटतच नाही आहे. हे काढले मी बीसाठी आणि हे काढलेले आहे म्हटलं केसांमध्ये माळायला, कारण मला आवडतात असे आणि खूप छान दिसतात हे, त्याचा रंगच खूप छान आहे ना त्याच्यामुळं, आणि सुकतसुद्धा नाही.
हे बाकीचे बीसाठी ठेवणार आहे. आणि आता वॉटर प्लांटमध्ये आलं आहे बघा, हे पॉलिनेटर बघा, हे आहे ना या वॉटर लिलीचा पिच्चाच सोडत नाही, नेहमी याच्यावर दिसतात. सकाळ दिवसाची सुरुवात होते ना तेव्हापासूनच हे तिथं असतात. आणि मधमाशीसुद्धा असते. हे फुल उमलायचं आहे बघा, असे बरेच फुलं बागेमध्ये आले होते. मी तर खतसुद्धा देत नाही वॉटर लिलीला. जेव्हा मी ते हे केलं होतं ना, रिपोर्टिंग वगैरे राहते ना, तेव्हाच खत दिलेलं होतं. आणि हे बघा या वॉटर लिलीची प्रत्येक कळी बघा, प्रत्येक कळी बीमध्ये होत आहे तयार, म्हणजे बी होत आहे त्याच्यामध्ये. कधी कधी असं बोलणंसुद्धा पटपट येत नाही, सुचत नाही माणसाला काम करताना. इथे बघा आता तुम्ही किती छान फुल आहे ना, हे खूप सुंदर आहे. काय जे जे उमलले ना ते तुम्हाला दाखवते म्हटलं थोडे थोडे. आणि बाकीचे आपले प्लांट असे आहे. आता ग्रोथ थोडी स्लो होणार आहे कारण हिवाळा आहे. काही प्लांट बऱ्याच प्रकारे खराब होतील हे आता. आणि कधी कधी आहे ना याचे बल्ब तसे तर आतमध्ये तयार होत असतात हिवाळ्यात जास्तीचे, पण कधी कधी असंसुद्धा होऊ शकते एखादा वगैरे खराबसुद्धा होऊ शकते. आणि इथं बघा आता मिरचीचं बीसुद्धा लावलं आणि लसूणला बघ छान असे कोंब आलेले होते, मी त्या दिवशी लावलेले होते ना लसूणच्या पाकळ्या. छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.